नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शिल्पा's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. इथे शिरा बनवण्यासाठी मी इकडे एक टोप तापत ठेवला आहे. त्याच्यामध्ये मी हा एक वाटी रवा घेते, तो भाजून घ्यायचा आपण चांगला. इथे रवा आपण थोडा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता इथे रवा भाजत असताना इथे थोडं थोडं आपण तूप टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि तूप टाकून रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी आणखीन थोडंसं तूप टाकते याच्यात. इथे मी आता हा बघा रवा भाजून घेतलाय. आता इथे मी ज्या <clears throat> वाटीनी रवा घेतलेला त्याच वाटीनी दोन वाट्या पाणी घेतलंय. इथे आपण हा बघा रवा चांगला खरपूस भाजून घेतलाय. आता ज्या वाटीनी मी रवा घेतलेला त्याच वाटीनी दोन वाट्या इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे मी. हे पाणी याच्यात ओतायचं आहे. आता थोडेसे ह्याच्यामध्ये मी मनुका टाकते आणि थोडेसे काजूचे काप, ते ढवळून घ्यायचं आहे. आतली. आता ज्या वाटीनी रवा घेतलेला त्याच्यापेक्षा थोडीशी मी कमी साखर घेतली आहे, पूर्ण भरून नाही घेतली आहे. तुमच्या गोडी आवडीनुसार तुम्ही गोड टाकू शकता. आता इथे थोडीशी वेलची पावडर टाकायची याच्यात. इथे मी अगदी थोडंसं चिमूटभर ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे आणि थोडंसं पुन्हा एकदा याच्यामध्ये तूप टाकणार आहे आणि थोडा वेळ झाकण ठेवणार आहे याच्यावर. आता एक पाच मिनटं मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता इथे झाकण मी काढणार आहे आणि ढवळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आपण आपला शिरा हा बघा तयार आहे.
आता मी इथे गॅस बंद करते. हे बघा, आपला आता शिरा तयार आहे. आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. हा बघा, हा डिशमध्ये शिरा मी काढून घेतला आहे. तुम्हाला जर माझी शिऱ्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.